शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी राजू शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर यांच्या दावणीला आज बरेच जोडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. राजू शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
जोड्या 10 बैले.
10 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
हा एक खेच्या तळोदा.
खेती आहे तळोद्याची. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हाकून पैसे दे.
हाकलून पैसे. सध्या आपले बाजार कसे भरतायत आता?
चांगले भरताय.
चांगले भरतायत का? बरोबर. एक नंबर जोडीची किंमत काय लावली मग आपण? ही एक नंबरची सांगायला 55, द्याय गेला कसे होते?
कोणत्या त्यांची का? त्यांचे सांगायचे 55. काहीतरी वर 50च्या वर करू.
50च्या वरती होणार आहेत. दाताला काय सांगितलं आपण हे?
करदा ते पाहून जातात.
दाताला एक अर्धा आहेत मित्रांनो. काय गॅरंटी असणार दोघांची?
सर्व कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी. दाता दाखव बरं मित्रांनो, दाताला एक अर्धा आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी.
पुढे बैल पुढे वळ.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. गावरान जोडे प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये आणत असतात. राजू शेठ यांचा आपण प्रत्येक वेळीच्या माध्यमातून नंबरही टाकलेला असतो. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. बैल बदल्याचा सुद्धा व्यवहार या ठिकाणी होत असतो. पाहू शकता आपण, जोडे वगैरे मस्त आहे. गरीब जोडे एकदम मित्रांनो. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून अजून शेतकरी आला तर प्रत्येक जोडीच्या मागे 2-1 हजार रुपये कमी करतील. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत. तर याची वाली
त्यांचे सांगायचे 61.
सांगायला 61 आहे का? घ्या बरं पुढे जरा.
गेले पुढे. चला.
मित्रांनो सांगायला 61 आहे, व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहे. जोडे वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. सांगायच्या किमती असतात, जेव्हा सौदा होतो ना मित्रांनो तेव्हा व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होतो. कारण सौद्यामध्ये पहिले 5-10 हजार रुपये जास्त सांगावं लागतात, मग व्यवहारामध्ये कमी जास्त करतात. हे दाताला कसे आहेत मग?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण आहेत. काय गॅरंटी मग यांची?
सर्व कामाची.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
कोण एका सोडे ना.
बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
बाबा.
राजू यांची 75,000 आणि द्या घ्यायला फायनल 65.
त्यांचे 75. फायनल 65.
दाताला कसे ते?
पूर्ण झाले.
दाताला हे पूर्ण आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
संपूर्ण कामाची.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
कोण एका सोडे ना.
चॅनलच्या माध्यमातून आले कमी करणार.
मग उधार देणं बेण्यावर तुम्ही.
हाही सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
गावरान आहे का?
हा 41 आहे.
काय ऑफर आहे मग? सांगायला 41 आणि द्या घ्यायला फायनल 35 पर्यंत.
फायनल 35.
दाताला कसं आहे मग?
पूर्ण झाला.
दाताला पूर्ण आहे. हे खिल्लार जोडीचे काय ऑफर यांची?
हा एक खिल्लार आहे. त्यांचे 75.
सांगायला 75 आणि द्या घ्यायला फायनल 65 पर्यंत.
फायनल 65.
दाताला कसे ते?
पूर्ण झाले.
दाताला हे पूर्ण आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर 2-4 हजार रुपये कमी करणार आहेत.
उधार दे, उधार दे.
हा दिला का?
नाही राहिला.
बाकी का? काय ऑफर याची?
त्याचे सांगायचे 22.
सांगायला 22 आणि द्यायला कसा होईल मग?
फायनल 18,000.
18,000 पर्यंत. दाताला कसा या?
पूर्ण झालं.
दाताला पूर्ण आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. या ठिकाणी बैल बदल्याचा व्यवहार पण होतो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून राजू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. तालुक्याचा बाजार आहे, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये आणत असतात. या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा जोड्या पाहायला भेटेल. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण राजू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर जोड्या असतात आणि व्यवहार पण चांगला आहे यांचा. या ठिकाणी आपल्याला 1 रुपयावर पण जोडी भेटणारच. जोड्या वगैरे पाहू शकता या ठिकाणी. तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण live व्यवहार दाखवणार आहे. या ठिकाणी व्यवहार कसे होतात इकडे पाहू शकता. इकडे पण जोडे सांगायला किमती असतात, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातो मित्रांनो.
काय सुधारले दिना दोन.
एक सिंगल इकडे पाहू शकता बा, इकडे एक खिल्लार जोडे आणि बाजूचा एक सिंगल आहे. तुम्हाला जर यामधून फोडून वगैरे पाहिजे असेल ते पण भेटेल.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत योगेश शेडे यांच्या दावणीला. 2-3 हप्त्यापासून यांच्या बैलजोड्या दावणीला नव्हत्यात, तर आता त्यांनी परत दावणीला जोड्या वगैरे विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या जोड्यांच्या किमती वगैरे आपण जाणून घेऊया. योगेश शेठ नमस्कार. किती आणलेले आहेत आपण आज? 3 बैल आणलेले आहेत. कुठली आहे खरेदी आजची?
ठीक आहे,
खेत्याची. बरोबर. सध्या आपले बाजार कसे भरत आहेत? बरा बाजार भरतोय. बरोबर. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हाकून पैसे द्या.
हाकलून पैसे. बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
यांची सांगायची 61 आहे दादा.
सांगायला 61,000 आहे. द्याय गेला कसे होते?
देऊन टाकून 55 पर्यंत.
55पर्यंत. काही मागणी केली कोणी?
मी मागताय 50 पर्यंत.
कितीपर्यंत? 50पर्यंत मागणी आलेली. दाताला कसे ते?
हे करता
दाताला हे दोघी करतात आहेत. गॅरंटी वगैरे म्हणजे फुल गॅरंटी असणार आहेत.
गाडा वकराची
आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो. बरोबर. आपल्याकडे जो व्यवहार होतो 1 रुपयावर पण होतो, कारण आपल्या जोडे संपूर्ण गॅरंटीचे असतात.
गॅरंटीची असं
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर 2-1 हजार रुपये कमी करणार.
कमी करू.
हा सिंगल आहे का?
हो दादा, याची सांगायची 25 आहे दादा,
काय किंमत आहे यांची? सांगायला 2500, व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल.
दाताला कसा या?
हा करता दादा.
दाताला करदाते. गॅरंटी याची फुल गॅरंटी, एकदम कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
गाडा वकराची.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, 2 जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. तुम्हाला जोडी वगैरे दाखवतो मी, मागून पाहू शकता आपण. जोड्या वगैरे चांगल्या आहेत. शेतकरीला पुरवडीला अशा जोड्या आलेल्या आहेत, पाहू शकता आपण. योगेश शेडे यांच्या जोड्या आहेत मित्रांनो. आज त्यांनी 3 बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. एक जोडे हे पहा, जोडे वगैरे पाहू शकता मित्रांनो. आता पायामध्ये एक नंबर जोडे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश बुफारकांडे 8208301845.
मोबाईल नंबर. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी अण्णा गटरे यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. यांच्या दावणीला मित्रांनो एकच नंबर बैलजोडी विक्रीसाठी आलेली पाहू शकता. हाईट वगैरे पहा, मोठ्या मापाची जोडी, खतरनाक आहे मित्रांनो एकदम, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर त्यांच्याकडे आज 2 बैलजोडे विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जोड्यांच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोडे वगैरे पाहू शकता, मोठ्या मापाची जोडे मित्रांनो, सुंदर जोडे, एक नंबर जोडे, हाईट वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
चार बैल आणले.
4 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आपले खेत्या.
खेत्याची खरेदी. तर या जोडीची किंमत काय लावली बाजारामध्ये?
बाजारामध्ये एकदा आहे सांगायचे.
1,10,000 सांगायची किंमत आहे मोठ्या मापाची. तर बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
मागतात 85 पर्यंत.
85 पर्यंत. दाताला कसे दोघे?
करदा ते.
दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो, दाताला करदात आहेत, मोठ्या मापची जोडी मित्रांनो, एक नंबर जोडे. शेतकरीला पुरवडीला अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये आणत असतात. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून अण्णा शेडे यांचा नंबर टाकलेला असतो. काय गॅरंटी असणार अण्णा यांच्यावाली?
यांची पूर्ण गॅरंटी गाडी वखराची, फुल उभाटी वखराची पूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर जोडीच्या मागे 2-1 हजार रुपये कमी होणार आहेत. मित्रांनो, जोडी एक नंबर आहे, पुरी 95 पर्यंत द्यायची आपल्याला.
95 पर्यंत देऊन टाकू.
बरोबर. दाताला एक करदात आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. आता पायामध्ये पाहू शकता तुम्ही जोडे वगैरे मागून, एक नंबर जोडे पाहू शकता आपण. हाईट पहा मित्रांनो, माप पहा, एक नंबर आहे, मोठ्या मापाची जोडे.
नाही येतो फोन ना बैल पुन्हा बाप ना पहिले नका
शेतकरीला पुरवडेल अशी किंमत पण आहे मित्रांनो. खेती आहे तळोद्याची खेती खरेदी असते यांची. तर यांच्या दावणीला 2 बैल जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. यांची काय किंमत आहे अण्णा?
यांचे
सांगायला 65 आहे, द्या घ्यायला 55 पर्यंत.
55 पर्यंत.
दाताला कसे दोघे?
करदाते ती बी.
दाताला एक अर्धात आहेत. कोणी मागितलेला?
हो, मागताय.
कितीपर्यंत?
50, 48, 50.
50 पर्यंत. बरोबर. कामाची गॅरंटी काय असणार आहे?
पूर्ण गॅरंटी.
बाई माणसाची पूर्ण. बरोबर. मित्रांनो, दोघी जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. तुम्हाला जर जोड्या वगैरे खरेदी करायच्या असेल तर अण्णा आपलं नाव आणि नंबर सांगा.
अण्णा गडरी फरकांडे, 8600381512.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोघी जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. तुम्हाला जर जोड्या वगैरे खरेदी करायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. ही पण जोडी एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो जोडी वगैरे, हे एकच नंबर जोडी, हातापायामध्ये मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, सुंदर अशी जोडी. हाईट वगैरे पाहू शकता आपण. खांद्यामध्ये पहा, दाताला एक करतात ते व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करतील. जोडी एक नंबर आहे मित्रांनो, मोठ्या मापाची, पाहू शकता आपण या ठिकाणी. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आपण तसा नंबर टाकलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा. मयूर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर का सिंगल आणलेलं आहे आपण बाजारामध्ये, तर सिंगलची किंमत काय लावली आपण?
आपण याची किंमत लावलेली आहे 40,000.
सांगायला आपण 40,000 आहे. बाजारामध्ये कोणी मागणी केली कायची?
हा मागताय 28, 29ला मागताय.
कितीपर्यंत मागता येईल? 28 किंवा 29 पर्यंत. तर आपल्या घरी किती पडलेले आहेत आता?
आता घर एकच जोडी आहे.
एकच जोडी उरलेली का? बरोबर. तर मित्रांनो 28-29 पर्यंत मागितला गेला आहे. तर बाजारामध्ये एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. घ्या बरं पुढे.
सात दात आहे.
दाताला फक्त 6 दाते. काय गॅरंटी असणार आहे दोघांची मग सिंगलची?
याची गॅरंटी आपण फुल गॅरंटी देऊ.
कामाची गॅरंटी याची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मालक बी असणार आपण.
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
दात दाखव बरं याच्यावाले. मित्रांनो खिल्लार आहे, एक नंबर आहे. हाईट वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. घ्या पुढे जरा त्याला.
अच्छा,
पाहू शकता मित्रांनो, घरी पण त्यांची एक जोडी मित्रांनो. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर यांची घरी पण दावा नसते. एक नंबर व्यवहार आहे. आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मयूर शेडेचा आपण नंबर टाकलेला असो. इकडे आणा बरं जरा. तर फायनल किंमत काय सांगितली मग आपण?
आपण फायनल किंमत याची 31,000 लावून देऊ शेतकरीसाठी.
31,000 पर्यंत होणार आहे फायनल शेतकरी. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
मयूर पाटील, 7620784194.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला सिंगल बैल घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.